रस्सम, सार, सूप, त्याच्यानंतर पेज, हे सगळे असे प्रकार आहेत की जे जेवणापूर्वी आपण आपली भूक वाढावी म्हणून पित असतो. त्यातला रस्सम हा प्रकार साऊथमध्ये जाल तर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी बनतो आणि मला तर आवडतो, सगळ्यांनाच आवडत असेल. आणि याचा सार म्हणण्यापेक्षा सूप म्हणून सुद्धा छान प्रयोग करू शकतो आपण. तर आज एक रस्सम मी बनवणार आहे, काली मिर्च का रस्सम. चला सुरुवात करूया. उडदाची डाळ साधारण एक दोन चमचे छान आपण भाजून घेऊ. त्याबरोबर काळी मिरी, जिरं, मेथीदाणे हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं. आता रस्समबद्दल आपण बोललो की एवढे वेगवेगळ्या प्रकारचे रस्सम आपण नावं घेतली काही, पण यापैकी काही खास नावं जी साऊथ इंडियनमध्ये सुद्धा आहेत, बघा बरं एकदा काय काय नावं आहेत ती. तुम्हाला अजून एक गंमत सांगतो. मी एका लग्नात गेलो होतो, खूप दूर, म्हणजे कर्नाटक कर्नाटक नाही, अगदी मँगलोरच्या पलीकडे होतो मला वाटतं. आणि तिथे एका लग्नात त्या गेलं असताना तिथे जवळपास अकरा बारा प्रकारचे भात आणि त्या भाताबरोबर प्रत्येक वेगवेगळा सांबार, वेगवेगळे रस्सम असे प्रकार होते. आणि म्हणजे अभ्यास करण्यासारख्या त्या गोष्टी होत्या. आणि मला वाटतं हे एकसारखं बनणं, आतमध्ये पाहिलं तर वेगवेगळे गंज असे लागले होते लागले. लसूण आठ दहा पाकळ्या, थोडंसं आलं, कढीपत्ता, गॅस बंद, थोडे खोबऱ्याचे तुकडे हे मिक्सरमध्ये आपण घालू. कच्चे टमाटे आणि असं वाटलं तर थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आणि पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घेऊ आपण. यामध्ये थोडंसं मीठ आणि आपण पिंक सॉल्ट घालतो एवढं लक्षात घ्या. एवढी कन्सिस्टन्सी असावी, एवढं पातळ. स्वादासाठी अजून थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि त्याचबरोबर साजूक तूप, ते आपल्या इच्छेने. शेवटी गार्निशिंगला सुद्धा काळी मिरी.
काळी मिरी रस्सम आणि भात, त्याच्याबरोबर तांदूळाचा पापड आहे का रे? पापड पापड तळून घे. तर तांदूळाचा पापड, काळी मिरी रस्सम आणि भात मनसोक्त खा. वरून छान साजूक तूप घ्या आणि बघा माझी आठवण येते का. पाहत राहा masteerrecipes. Like करा, सबस्क्राईब करा, शेअरही करा. हे तीन बटन आहेत ना समोर, बस प्रेस करायचं, that's it. नमस्कार.